नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मित्रांनो महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट दिलेली, ते अपडेट आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायची आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. सर्वप्रथम तुम्ही व्हिडिओवरती नवीन असल्यास सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अपडेट अशी आहे, तलाठी भरतीच्या चौकशीला तयार. आता विद्यार्थी मित्रांनो काय सांगितलेलं आहे बघा, राज्यामध्ये तलाठी भरती प्रक्रिया ही पारदर्शक पद्धतीने राबवली, या प्रक्रियेमध्ये कोणताही हस्तक्षेप झालेला नाही आहे. आरोप करणारे हे शासनाला बदनाम करण्यासाठी बेछूट आरोप करतात. आपण कोणत्याही चौकशीला सामोरे जाण्यास तयार आहोत, अशी भूमिका मित्रांनो महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेली आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो काय सांगितलं त्यांनी की आपण कोणत्याही चौकशीला सामोरे जाण्यासाठी तयार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो ते चौकशी करण्यासाठी तयार आहेत. पण विद्यार्थी मित्रांनो पुढे बघा त्यांनी काय सांगितलेलं आहे, राज्यातील 5,500 तलाठी पदांसाठी भरती प्रक्रिया राबवली, त्यासाठी 10,41,000 अर्ज आले होते. 8,00,960 उमेदवारांनी परीक्षा दिली होती. ही परीक्षा TCS कंपनीमार्फत घेण्यात आली. या परीक्षेमध्ये कोणालाही हस्तक्षेप करण्यास संधी नव्हती. या परीक्षेत मित्रांनो 57 प्रश्न हे अवघड होते. पेसा क्षेत्राचा निकाल बाजूला ठेवला आहे. त्यानंतर निकाल जाहीर करण्यात आला. 214 गुण असलेल्या 57 उमेदवार आहेत, ही सर्व निकालात जाहीर केलेले आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो नॉर्मलायझेशन गुण मिळाले आहेत. परीक्षेत मित्रांनो दोष नाही. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना वाटले म्हणून पुन्हा परीक्षा घेतली जाणार नाही. बघा काय सांगितलेलं आहे, विजय वडेट्टीवार यांना वाटले म्हणून पुन्हा परीक्षा घेतली जाणार नाही. बघा त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की नवीन परीक्षा होणार नाही. आणि देवेंद्र फडणवीस यांनी काय सांगितलं होतं की जर पुरावे योग्य असतील, पुरावे तुम्ही सादर करा, पुरावे जर योग्य असतील त्याची चौकशी होईल आणि जर योग्य असतील तर आम्ही तलाठी पदभरतीची प्रक्रिया रद्द करू असं त्यांनी सांगितलेलं होतं. आणि एकीकडे मित्रांनो काय सांगितलं जाते की तलाठी पदभरती प्रक्रिया रद्द होणार नाही. आता विद्यार्थी मित्रांनो यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे किंवा तुमचं काय मत आहे, तुमचं मत तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे, कारण तुमचं एक मत हे खूप मोलाचं आहे. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्यांनी त्यांचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. जेवढा जास्ती ह्या व्हिडिओला शेअर करता येईल तेवढा जास्ती शेअर करा, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांपर्यंत मित्रांनो हा व्हिडिओ गेला पाहिजे, सर्वांना ही अपडेट कळाली पाहिजे. म्हणून सर्वांनी व्हिडिओ नक्की शेअर करायचं आहे. बघा स्पष्टपणे काय सांगितलेलं आहे, पुन्हा परीक्षा घेतली जाणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. पाहिजे तर चौकशी समितीमध्ये त्यांना घेतली जाईल. बघा काय सांगितलेलं आहे, पाहिजे तर चौकशी समितीमध्ये त्यांना घेतली जाईल, म्हणजेच मित्रांनो चौकशी करण्यासाठी ते तयार असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर विद्यार्थ्यांची हीच मागणी आहे, तर चौकशी करा किंवा परीक्षा रद्द करा. तर त्यांनी काय सांगितलेलं आहे, परीक्षा रद्द केली जाणार नाही, पाहिजे तर चौकशी समितीमध्ये त्यांना घेतले जाईल, परीक्षा रद्द होणार नाही. याच्या कोणत्याही चौकशीला सामोरे जाण्यास आपण तयार आहोत. परीक्षा ही पारदर्शी आणि प्रचलित पद्धतीने झाली. काही जण शासनाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जातील, काही आरोप करणारे त्यांच्या अडचणीत गुंतलेले आहेत असा आरोपही त्यांनी केलेला आहे. तर बघा मित्रांनो यावरून तुम्हाला कळालं असेल की नेमकं मित्रांनो तलाठी पद भरतीमध्ये अडचणी काय सुरू आहे. एकीकडे सांगितलं जाते की तलाठी पद भरती रद्द करू आणि एकीकडे सांगितलं जाते की तलाठी पद भरती रद्द होणार नाही.
दुसरीकडे सांगितलं जातं की चौकशी या ठिकाणी होणार नाही, एकीकडे सांगितलं जातं की आम्ही चौकशी करायला तयार आहोत, चौकशी आम्ही करू. आता विद्यार्थी मित्रांनो, चौकशी करणार आहेत, मग कशी होणार आहे, कशी प्रकारे होणार आहे, कधी होणार आहे याविषयी काही अपडेट नाही आहे. विद्यार्थ्यांची मागणी एकच आहे की एक तलाठी पद भरती रद्द करा, नाहीतर पारदर्शकपणे या ठिकाणी चौकशी करा. नाहीतर विद्यार्थ्यांची ही मागणी आहे की अगोदरचे जे काही रॉ मार्क्स होते ते रॉ मार्क्स जाहीर करा, त्याच्या बाजूला नॉर्मलाइज मार्क्स या ठिकाणी जाहीर करा, जेणेकरून विद्यार्थ्यांना कळेल की कोणाचे किती गुण वाढले आणि 200च्या वर कसे गुण गेले हेही विद्यार्थ्यांना कळेल, कोणत्या फॉर्म्युलानुसार हे नॉर्मलायझेशन झाले हेही विद्यार्थ्यांना कळू शकेल. तर अशी अपेक्षा विद्यार्थ्यांची आहे. यावर तुमचं काय मत आहे, तुमच्या काय अपेक्षा कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली तुमचं कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. आणि महत्त्वाचं म्हणजे तलाठी पदभरतीबाबत जर तुम्हाला सर्व अपडेट हवे असतील तर फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.